अमृत संजीवनी हेल्थ केअर चिकित्सालय वरोडा रोड धाराशिव या ठिकाणी माननीय महाडिक मॅडम यांचं स्वागत आहे.
हं.
महाडिक मॅडम, तुमचं नाव सांगा प्रथम.
माझं नाव श्यामा चंद्रकांत महाडिक आहे आणि माझं वय आता त्रेसष्ट वर्ष पूर्ण झालेलं आहे मला.
हां, तुमचं वय किती आहे? त्रेसष्ट वर्ष पूर्ण आहे.
हो, मी आता रिटायर्ड प्राध्यापिका आहे.
कुठं होता ड्युटीला तुम्ही?
मी रामकृष्ण परमहंस महाविद्यालय येथे एच ओ डी आणि प्रोफेसर म्हणून माझी सर्व्हिस आतापर्यंतची झालेली आहे आणि रिटायर्ड लाईफ पण माझं चांगलं चालू होतं.
बा बा बा
परंतु काही कारणामुळे असेल, थोडासा थकवा जाणवणे आणि झोप न येणे हा एक प्रकार माझ्याकडं होत होता मला.
हां हां बा
सहज मी स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला आले आणि श्रीखंडे डॉक्टरांची भेट झाली.
हां हां हां
इथं मला माहिती झालं आणि त्यांनी मला झोपेसाठी म्हणून तुम्हाला चांगलं वाटेल, आराम पडेल म्हणून जे औषध दिलं त्याचा मला आज मला औषध घेऊन सहा सात दिवस झालेले आहेत, पण खूप चांगला फरक पडलेला आहे आणि छान वाटलं मला.
हां हां छान वाटायलेलं आहे.
हम्म.
चांगलं, तुम्हाला एक पाच सहा सात दिवसातच चांगला फरक पडला.
हो, चांगला फरक पडलेला आहे.
हां हां
म्हणजे मला शांत झोप आली. खूप खूप दिवसातून मला अशी झोप आली नव्हती शांत.
हां हां हां
ती झोप मला मिळाली, त्यामुळं मला एक आनंद वाटला.
आनंद वाटला.
हम्म.
तुम्ही लगेच एक पाच सहा दिवसानं लगेच काल मला फोन केला आणि आज तुम्ही मला भेटायला आले आलेले आहात.
हा, आणि लगेच माझी आणि सत्य प्रतिक्रिया द्यायला काय हरकत आहे, कारण एक तर माझं कसं आहे, माझा विषयच हा वनस्पतीशास्त्र असल्यामुळं या सगळ्या आयुर्वेदिक जडीबुटी जे काय असेल त्याच्यावरती माझा शंभर टक्के नव्हे हजार टक्के माझा भरोसा आहे.
हां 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 अच्छा अच्छा हां हां
आणि जे काही मी आतापर्यंत मला स्वतःला औषधोपचार असतील म्हणा, ते शक्यतो ते करत गेलेले आणि या दैवी कृपेनं म्हणा आजपर्यंत मला कोणताही मोठा आजार झालेला नाही किंवा मी आजारी पडले असंही कधी झालं नाही मला.
हां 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 चांगली गोष्ट आहे. हां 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 हां
परंतु काही कारणामुळे मला थोडं चिंता असेल, काही असेल म्हणा, झोप येत नव्हती.
हां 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 गाढ झोप येत नव्हती.
शांत अशी गाढ झोप येत नव्हती की जे गाढ झोप लागल्यानंतर स्वप्न वगैरे पड पडणे हा प्रकार लहानपणी असतो आपल्याला, तसा काही प्रकार होत नव्हता.
हां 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 हां
परंतु आता मात्र मला गाढ झोप लागली ह्या पाच सहा दिवसामध्ये, त्यामुळे झोप लागली मला.
हां पाच सहा दिवसामध्ये चांगली झोप लागलेली आहे.
आणि झोप चांगली झाली की पुढचे सगळे प्रश्न सुटतात, हेही मला माहिती आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां हां हां
त्यामुळं मी खरं तर आज मुद्दाम स्वामी समर्थांचं दर्शन पण घ्यायला आले आणि श्रीखंडे सरांचे आभार पण मानायला आले. आणि ह्यांचे अजून माझ्याकडचे एक दोन पेशंट आहेत तेही सरांकडे हा देणार आहे मी.
त्यांना रेफर रेफर तुम्ही संदर्भ देणार आहे आता. हीच अपेक्षा आहे आम्हाला. राजीव दीक्षितचं हे जे कार्य चालू आहे या ठिकाणी फक्त औषधाचे पैसे घेतले जातील, कुठल्याही तपासण्या टेस्ट लॅब टेस्ट करायची गरज नाही.
हम्म, हम्म.
बीपी शुगर कॅन्सर पर्यंत चे पेशंट, लकव्याचे पेशंट शेवटच्या टेस्टचे, कॅन्सरचा शेवटच्या चौथ्या स्टेज.